नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल शहरात अक्षय तृतीयाचं औचित्य साधून कल्पतरू रिव्हर साईड क्लब हाऊस येथे परिणीताचे एक्झिबिशन उत्तमरित्या पार पडले. महिला उद्योजिकांना प्राधान्य देणं व महिलांचे आर्थिक सक्षमीकरण हे परिणीता उद्दिष्ट आहे. या एक्झिबिशनमध्ये विविध प्रकारच्या उत्पादनांचा स्टॉल लावण्यात आले. तसेच आत्मया फार्म यांच्या गौशालेच्या प्रॉडक्टचाही स्टॉल लावण्यात आला होता. या एक्झिबिशनचे दीपप्रज्वलन नगरसेविका सौ प्रीती जॉर्ज म्हात्रे, सौ कविता ठाकूर, सौ नंदिनी भाटकर व समाजसेविका माधुरी गोसावी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच खासदार रामशेठ ठाकूर यांच्या सुनबाई सौ अर्चना परेश ठाकूर, दैनिक युवक आधारचे संपादक संतोष आमले हेही आवर्जून उपस्थित होते. या एक्झिबिशनला विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली. या एक्झिबिशनला सौ सीमा रॉय यांचे व श्री नामदेव जगताप यांचे विशेष सहकार्य लाभले. यामध्ये सर्व आमच्या महिला उद्योजकांचं कौतुक करावंसं वाटतं, कारण त्या स्वतःचं घर सांभाळून हे करत असतात. तासनतास उभे राहून हसतमुखाने बिझनेस करणे हेही एक कौशल्य आहे, असं परिणीता सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका सौ साक्षी सागवेकर यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.